इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज मानवी जन्माचे महत्त्व आणि भक्तिमार्गाची आवश्यकता स्पष्ट करताना अभंगात म्हणतात की, हा मानव जन्म केवळ इहलोकातील सांसारिक उपभोगासाठी नाही, तर देवाला प्रिय कसे होता येईल यासाठी आहे. ईश्वर आपल्याकडून भक्तीची आणि चांगल्या कर्माची अपेक्षा करतो. आम्ही धन्य आहोत की आम्हाला हा मानवी जन्म मिळाला आणि त्यातही आम्ही विठोबाचे भक्त झालो. खरा आनंद हा भगवंताच्या भक्तीत आहे. हे आयुष्य हीच एक साधना आहे, ज्याद्वारे आपण सच्चिदानंद म्हणजे परमसुखाची अवस्था प्राप्त करू शकतो. भक्ती आणि साधनेद्वारे आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात की हे जीवन म्हणजे एक पायरी आहे, तिच्या आधारे आपण स्वर्ग म्हणजे परमपद गाठू शकतो. रामकृष्ण हरी.